वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
त्यांनी तुतारी घ्यावी. कमळ काय आपल्याला फुलू देत नाही. दोन बाऱ्या बघितल्या आपण त्यांचं.
बावनकुळे साहेबांचा हर्षवर्धन पाटलांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून नि- निषेध करतो.
जनतेचा निर्णय सध्याच्या घडीला तरी तुतारीचा आहे.
नमस्कार, सह्याद्री जनमत या आपल्या मराठी न्यूज चॅनलमध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये Indapur तालुका जो आहे आता सध्या अतिशय राजकीय वातावरण गरमागरमीचं आहे आणि जी चर्चा आहे Indapur तालुक्यामध्ये, हर्षवर्धन पाटील साहेब कुठेतरी तुतारी हाती घेणार का याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि याच अनुषंगाने आज बावडा हे त्यांचं मूळ गाव आहे, त्यांच्या निवासस्थानी एक सुसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमासाठी Indapur तालुक्यातील हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आणि या जनतेला काय वाटतं, हर्षवर्धन पाटील साहेबांनी काय निर्णय घेतला पाहिजे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज आपण मोठ्या संख्येने जमला होता, हर्षवर्धन पाटील साहेबांनी काय निर्णय घेतला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये?
नमस्कार. अ, सर्वप्रथम आपल्या चॅनेलचे या ठिकाणी मनापासून Indapur तालुक्याच्या एक जनतेच्या वतीने तुमचे आभार मानतो की आज Indapur तालुका हा तालुक्यापुरता मर्यादित या ठिकाणी लक्ष राहिलेलं नसते, तरी Indapur तालुक्याचं संपूर्ण महाराष्ट्राभर महाराष्ट्राचं लक्ष या तालुक्यावर राहिलेलं आहे. विषय असा आहे की आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये माननीय हर्षवर्धन पाटील साहेब हे तुतारीमधून उभा राहू द्या किंवा अपक्षमधून उभा राहू द्या किंवा महायुतीतून उभा राहू द्या, कुठ कोणत्याही पक्षातून किंवा कशातूनही उभा राहिले तरी Indapur तालुक्यातील जनतेचा कल, जनतेचे मत हे निश्चितच हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या पाठीमागे आता सद सध्या तर जास्त आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसला माननीय हर्षवर्धन पाटील साहेब हे दोन हजार चोवीसचे फिक्स विधानसभेचे आमदार असतील हे शंभर टक्के, यात काय शंका नाही.
आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. बाबा, काय सांगाल, येणाऱ्या विधानसभेमध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांनी काय निर्णय घ्यावा, काय अपेक्षा आहे आपले, काय म्हणजे आपला काय?
त्यापेक्षा त्यांनी तुतारी घ्यावी. कमळ काय आपल्याला फुलू देत नाही. दोन बाऱ्या बघितल्या आपण त्यांचं.
मंडळी, ही अतिशय बोलकी प्रतिक्रिया आहे. कमळ काय आपल्याला फुलून देत नाही म्हणून तुतारी हाती घ्यावी असं यांचं म्हणणं आहे. काय म्हणजे तुतारी हाती घेण्यामागे काय म्हणजे विशिष्ट कारण काय?
आता तु- तुतारीचाच काळ आहे. अजितदादाने आपल्याला झटका दिला दोन वेळा, त्यामुळे अजून बी झटका झटका देणारच आहे ती.
बरोबर, बर, म्हणजे अजून एकदा फसवण्याच्या मार्गावर आहे असं तुम्हाला वाटतंय?
यासाठी आपण तुतारी घेणार. फसवणं मग आहेच शंभर टक्के, एकशे दहा टक्के ती फसवणार आहे आपल्याला.
हा हा, मग तुतारीच बरी आपली.
तुतारीच बरी.
म्हणजे कुठेतरी या तालुक्यामध्ये शरद पवार साहेबांना मानणारा एक वर्ग आहे आणि हर्षवर्धन पाटील साहेबांना देखील मानणारा एक वर्ग आहे. या दोघांची शक्ती जर एकत्र आली तर विधानसभेला परिवर्तन घडू शकतं, याविषयी काय सांगाल?
घडू शकतं, घडू शकतं, घडू शकणार त्यांचं परिवर्तन.
मग तुतारीच हाती घेतली पाहिजे.
आपलं काय अडचण, तुतारीच घेतली पाहिजे शंभर टक्के, एकशे दहा टक्के तुतारी घेतली पाहिजे.
भाऊ काय सांगाल, येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या दृष्टिकोनातून भाऊंनी काय निर्णय घेतला पाहिजे?
आज साहेबांच्या कार्यकर्त्यांनी जी बैठक बोलवली होती त्या बैठकीसाठी सर्वजण उपस्थित राहिले होते. त्यात असा निर्णय झाला आहे की आपल्याला सुरुवातीला दोन हजार चोवीसला आमदार व्हायचंय, त्यासाठी कुठल्याही दारात कोणीही कसलंही तिकीट मागायला जायचं नाही. जे साहेब घेतील, चार दिवसात जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल, त्याप्रमाणे आम्ही सर्वजण कामाला लागणार आहोत. जर वेळ पडली आपल्याला, जर त्यां महाविकास आघाडी महायुतीने जर डावललं तर अपक्ष किंवा महायु महाविकास आघाडीतून उभा राहण्याची तयारी आमची कार्यकर्त्यांनी आम्ही केलेली आहे, असं आम्ही ठामपणे सांगतो.
बऱ्यापैकी कार्यकर्त्याचा Indapur तालुक्यामध्ये कौल हा तुतारीकडे दिसून येतोय, याविषयी आपण काय सांगाल?
जो साहेब निर्णय घेतील तो सर्व साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते निर्णय घेतील, एवढंच मी सांगतो. तो चार दिवसात निर्णय साहेब सांगणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही चार दिवस वेट अँड वॉचच्या भूमिकेवरती आहे.
सध्या कुठंतरी एक चार दिवसापूर्वी भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांचे एक विधान चर्चेत आलं होतं, आपण ऐकलं असेल ते विधान. या विधानाकडे आपण कसं पाहता?
सर्वप्रथम आम्ही बावनकुळे साहेबांचा हर्षवर्धन पाटलांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून निषेध करतो. जे राष्ट्रवादीने केलं ते भाजप करतंय का अशी आम्हाला आता भीती वाटायला लागलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही साहेबांना महायुतीतून बाहेर पडण्यासाठी आम्ही सर्वजण आग्रही आहोत, जर असं होणार असेल तर.
दुसरीकडे सुप्रियाताई सुळे यांनी एक वक्तव्य केलं की हर्षवर्धन भाऊ हे फक्त पुणे जिल्ह्याचे नेते नाहीत, ते महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्या बाबतीत असं विधान करणं हे अतिशय अपमानास्पद आहे आणि चुकीचं आहे. या विधानाकडे आपण कसं पाहता?
सुप्रियाताईंनी जे विधान केलं आहे ते त्यांना आतापर्यंत दोन टर्मला साहेबांनी पूर्णपणे खंबीरपणे साथ दिली आहे, त्याच्यामुळे त्या लोकसभेवरती निवडून गेलेल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांना नक्कीच साहेबांबद्दल आपुलकी असेल किंवा साहेबांनी केलेल्या प्रामाणिकपणाचं त्यांना जाण असेल म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलेलं असेल.
कुठंतरी घरोबा वाढतोय का पाटील आणि पवार कुटुंबियामध्ये?
पहिल्यापासून पाटील कुटुंबाने पवार कुटुंबाला मदतच केलेली आहे.
यामध्ये हर्षवर्धन पाटील असतील, त्याच्या पहिल्या अ, काळामध्ये अ, कैलासवासी शंकरराव भाऊ असतील, त्याच्यानंतर गणपतराव पाटील असतील, त्याच्यानंतर गोलकते असतील, ह्या सगळ्यांचा वारसा छत्रपती शाहू महाराज, छत्र छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, महात्मा फुले या सर्वांच्या विचाराचा हा तालुका आहे, या व- यांच्या वारसाचा हा तालुका आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कालच्या इलेक्शनला लोकसभेला आपण बघितलं असेल की लोकसभेला अ, दलित समाज आणि मुस्लिम समाज यांनी भाजपला नाकारलं. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास जर बघितला तर आपल्याला यावेळेस सुद्धा या सगळ्या गोष्टीचा विचारपूर्वक गांभीर्याने अभ्यास करून या अ, पुढं पाऊल अ, टाकणं गरजेचं आहे. कारण अ, वातावरण कुठं चाललंय, वाहतंय कुठल्या बाजूने वारं, या गोष्टीचा पण अभ्यास करणं खरंच गरजेचं.
कुठल्या बाजूने वारं वाहतंय नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
तर ठीक आहे, ते अ, देखो अभी अ, कसं आहे की अ, याच्यामध्ये अ, वेट अँड वॉच सगळ्यात महत्त्वाचं असतं राजकारणामध्ये. सगळ्याच गोष्टी जर आपण ओपन केल्या तर अ, काही गोष्टी अडचणी ठरतात आणि त्यामुळं वेट अँड वॉच करणं सगळ्यात गरजेचं आहे. एक आठ एक चार चार आठ दिवसामध्ये काय ते चित्र स्पष्ट होईल.
तरी एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, याकडे आपण कसं पाहता? म्हणजे आता ब- बोलताना बरेच जण म्हणजे तुतारी तुतारी अं, बोलत होते, याविषयी काय अं,
नाही, शेवटी अ, कसं आहे की या सगळ्या राजकारणामध्ये साहेबांचं अ, राजकीय कारकीर्द बघितलं तर जवळपास चाळीस वर्षाची जवळपास चाळीस वर्षाची राजकीय राजकीय कारकीर्द आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की शेवटी साहेबांचा निर्णय आहे. आमचं म्हणणं आहे की साहेब जे घेतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण, हे आम्हाला कार्यकर्त्यांना मान्य आहे. शेवटी कार्यकर्ता काही जरी म्हणला तरी शेवटी साहेबांचा निर्णय हा अंतिम राहील. साहेब ज्या पक्षात जातील, शेवटी साहेबांचा पक्ष हा साहेब, आमचा पक्ष म्हणजे साहेब, आम्हाला कुठल्याही पक्षाची गरज नाही.
काय सांगाल, आज आपला एक मेळावा भरवलेला होता, यामध्ये काय विचार विनिमय झाला, काय म्हणजे काय निर्णयापर्यंत काय आला?
आज या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही. गेले महिनाभर झालं या Indapur तालुक्यामध्ये Indapur तालुका विकास आघाडी असेल किंवा इतर काय महाराष्ट्रामध्ये चर्चा घडत आहेत, या चर्चांच्या माध्यमातून आणि राज्यातील जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्या वक्तव्यावरून जी राजकीय परिस्थिती या Indapur तालुक्यामध्ये निर्माण झालेली होती त्या राजकीय परिस्थितीला कुठंतरी या तालुक्याचं आणि आमच्या सर्वांचं नेतृत्व हर्षवर्धन पाटील साहेब आहेत हे उत्तर देणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलावून घेतलं आणि आमच्या सर्वांच्या मनामध्ये जी शंका कुशंका निर्माण झाल्या होत्या त्या शंका कुशंका त्यांनी आज या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी येणाऱ्या काळामध्ये सर्वांचं मत आजमावून घेऊनच निर्णय घेऊ असा शब्द सर्वांना दिलेला आहे.
काय सांगाल, आज अ, बैठक झाली, या बैठकीमध्ये बरेच कार्यकर्ते जमलेले, कार्यकर्त्यांची एक चर्चा झाली, सुसंवाद झाला, या याविषयी आपण काय सांगाल?
नाही नाही आपण आता आज पाहतोय की हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते आणि लोक या ठिकाणी भाऊंला भेटीसाठी आले होते आणि हा रेटा, लोकांचा रेटा पाहता आज सर्व वारं ही भाऊंच्या पाठीमागे वाहते हे आज Indapur तालुक्यात आपल्याला आढळून येते. भाऊंचं प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी सुसंवाद संवाद सभा या ठिकाणी चालू आहेत, वरच्या भागात चालू आहेत, आता खालच्या भागाच्या भागात आज होती. हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी भाऊंला जोडले जातील. आज लोकांच्या मनात एकच अशी एक भीती आहे की प्रत्येक वेळेस भाऊंला या ठिकाणी आपल्याला फसवलं जातं. गेल्याही लोकसभेला भाऊंकडून या ठिकाणी मतदानरूपी आशीर्वाद या ठिकाणी अजितदादा पवार गटाने घेतला आणि आता विधानसभेला या ठिकाणी फसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी भाऊंला होत आहे आणि भाऊंला फसवणं म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी Indapur तालुक्याच्या जनतेला फसवायचं काम या ठिकाणी केलं जात आहे. म्हणून आम्हा सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आम्ही गेल्या एक ऑगस्ट लो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती दिवशी या ठिकाणी बावड्यात पहिली विकास आघाडीची शाखा काढली आणि आतापर्यंत आम्ही पंच्याहत्तर शाखेचं उद्घाटन या ठिकाणी प्रत्येक गावात या ठिकाणी केलेलं आहे आणि गावातला प्रत्येक तरुण हजारोच्या संख्येने या ठिकाणी आम्हाला जोडलेला आहे आणि विकास आघाडीचा एक पर्याय मोठा या ठिकाणी आपल्या पुढे उभा आहे आणि त्याचबरोबर जे साहेब निर्णय घेतील तो निर्णय सर्व जनतेला मान्य आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे, त्याच्या पाठीमागे आम्ही आहे.
कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी एक अ, कौल होता की तुतारी हाती घेतली पाहिजे, याकडे आपण काय सांगाल?
नाही नाही, आता शेवट तो निर्णय अं, साहेबांचा आहे. साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर सर्व कार्यकर्ते आणि सर्व जनता राहील.
मागे अ, दोन चार दिवसापूर्वी भाजपचे जे अ, प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांचं एक वक्तव्य अ, आलं होतं. ते म्हणाले की जे अ, थांबणारे असतील त्यांनी थांबावं, जे जाणारे असतील त्यांनी जावं. याकडे आपण कसं बघताय?
नाही नाही, साहेबांचा भाऊंचा या ठिकाणी बीजेपी पक्षात मोठा त्याग आहे. त्यांनी या ठिकाणी अं, महाराष्ट्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की Indapur तालुक्यामध्ये बीजेपी पक्ष नव्हता, तो आज बीजेपीचा पक्ष आज मोठा करण्याचं काम आदरणीय साहेबांनी भाऊंनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आज त्यांचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य अं, Indapur तालुक्यातील जनतेला आणि कार्यकर्त्यांना अजिबात पटलेलं नाही की जे या अं, साहेबांनी या ठिकाणी बीजेपीचे पाळेमुळे रुजवले, या ठिकाणी बीजेपी पक्ष Indapur तालुक्यात मोठा केला आणि त्यांच्याबद्दल असं बोलणं हे आम्हा कार्यकर्त्यांना काही रुचलेलं नाही आणि ते अयोग्य आहे.
आणि दुसरीकडे कुठेतरी सुप्रियाताईंनी एक वक्तव्य केलं की हर्षवर्धन भाऊ हे फक्त पुण्याचे नेते नाहीत तर ते संपूर्ण महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत. म्हणजे कुठेतरी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असं वक्तव्य करतायत आणि दुसऱ्या बाजूला सुप्रियाताई सुळे ह्या आदर भावनेने वक्तव्य करतायत. याकडे आपण कसं पाहताय?
नाही नाही, या या अगोदरही साहेबांनी या ठिकाणी सुप्रियाताईला तीन वेळा लोकसभेला मदत केलेली आहे आणि भरघोस मतदान या Indapur तालुक्यातून दिलेलं आहे. फक्त अं, ताईंच्या बी एक लक्षात आले की प्रत्येक वेळेस भाऊंवरती या ठिकाणी Indapur तालुक्याच्या विधानसभेचं निवडणूक लागली की अन्याय होतोय, त्यामुळे ताईंनी ते वक्तव्य केलं असं केलं असावं. आम्ही ताईंच्या वक्तव्याचं नक्कीच इंदापूरचे कार्यकर्ते स्वागत करतो.
काय सांगाल आता, भाऊंनी तुतारी हाती घे- घे- घेतली पाहिजे का अपक्ष लढलं पाहिजे?
आता ह्याच्या पाठीमाग भाऊ निर्णय घेत होते, आता जनतेने निर्णय घेतलाय.
जनतेचा निर्णय काय आहे मग?
जनतेचा निर्णय सध्याच्या घडीला तरी तुतारीचा आहे.
तुतारीचा आहे, बरोबर आहे. मग आपल्याला वाटतं का भाऊंनी लवकर निर्णय घ्यावा?
पुढं इलेक्शनला वेळ कमी पडेल, आता निर्णय घेतला तर योग्य आहे.
कुठंतरी लोकांना असं वाटतंय की शरद पवार साहेबांची जी ताकद आहे आणि अं, हर्षवर्धन पाटील साहेबांची ताकद एकत्र आली तर विधानसभेला परिवर्तन घडेल.
परिवर्तन चांगल्या मताने निर्णय विजय होईल.
अं, त्यांनी आज बैठकीमध्ये एक परखड प्रतिक्रिया मांडली, काय सांगाल याविषयी?
कारण अं, जनतेने निर्णय घेतलेला आहे की यंदा तुतारी घ्यावा लागते आणि साहेबांनी तर लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे आणि ह्या तालुक्यातील जनतेला त्याचा अपेक्षित आहे की साहेब तुतारी घेतील.
कुठेतरी दोन चार दिवसापूर्वी चंद्रशेखर बावनकुळेंचं एक वक्तव्य आलं होतं आणि त्या वक्तव्याकडे आपण कसं पाहता?
आता ते राज्याचे मोठे नेते आहेत, पण त्यांनी आमच्या साहेबांवरती ह्या भाषेत तरी बोलायला नव्हतं पाहिजे होतं. ठीक आहे, त्यांनाच बहुतेक आमचं नेतृत्व नको असं झालं असेल तर Indapur तालुक्यातली जनता आहे, त्यांना शिकवाल काय शिकवायचं ते.
आणि दुसरीकडे सुप्रियाताईंनी एक असं वक्तव्य केलं की हर्षवर्धन भाऊ हे फक्त पुणे जिल्ह्याचेच नेते नाहीत तर ते संपूर्ण महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याविषयी जे वक्तव्य झालं ते अतिशय अपमानास्पद आणि चुकीचं आहे.
नाही, सुप्रियाताई जे बोलले ते एकदम योग्यच आहे. हे काय फक्त Indapur तालुक्याचं नेतृत्व नसून हे अख्ख्या महाराष्ट्राचं नेतृत्व आहे.
आणि भाजप अ, पक्षाला जर आमच्या नेतृत्वाची किंमतच नसेल आणि दखलच घ्यायची नसेल तर Indapur तालुक्यातली जनता दाखवेल. जसं लोकसभेला दाखवले तसं विधानसभेला दाखवेल. महायुतीचा कसा पराभव करायचा Indapur तालुक्याच्या जनतेला क- कळतंय कसा करायचा ते, ते करून दाखवेल.
आणि कुठंतरी अजितदादांची यात्रा देखील महायुतीमध्ये अ, आ- आपले घटक असताना महायुती अ, एकत्र असताना अजितदादांची यात्रा Indapur तालुक्यामध्ये दोन चार दिवसापूर्वी आली होती.
आम्ही अजित पवार सा- दादांना आमचं घटकच मानत नाही. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या हर्षवर्धन पाटील साहेबांना नेते मानतो. हर्षवर्धन पाटील साहेबांनी त्यांचं नेतृत्व देवेंद्र फडणवीसला मानलं होतं. अजितदादांशी आमचा काय काडीचा संबंध नाही. ते आमच्या अं, ह्याच्यात असतील याच्यात आम्हाला त्याच घेणं देणं नाही. आम्ही आमच्या नेतृत्वाच्या मागं आहे आणि फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे की महायुतीतून जर आमच्या नेतृत्वाला वारंवार डावलायचा प्रयत्न करत असतील तर आमची इंदापूरची जनता ही महायुतीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सोबत युवक देखील आहेत. काय सांगाल, हर्षवर्धन पाटील साहेबांनी येणाऱ्या काळामध्ये काय निर्णय घेतला पाहिजे?
त्यावेळेस असा विषय आहे की हर्षवर्धन पाटील साहेब जर अपक्ष लढले तरी पण तेच विजय होणार आहेत आणि विद्युत अपक्षातून लढले कोणत्याही तरी शंभर टक्के विजय त्यांचाच आहे. आणि विषय असा असा आहे की हे निव- निवड निवडणूक आहे, विधानसभेचं निवडणूक हे पूर्णपणे जनतेने हाती घेतलेले आहे, त्याच्यामुळे हा जनतेचा आमदार आहे आणि शंभर टक्के विधानसभेत आम्ही पाटील राहणार नाही.
पण विधानसभेत पाठवणार तुम्ही, पण निर्णय काय घेतला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये? तुतारी हाती घेतली पाहिजे की अपक्ष लढलं पाहिजे?
विषय असा आहे की जे साहेब म्हणतील ते धोरण, बांधतील ते तोरण, हे आम्हाला मान्य आहे. कधीही मग क- कोणत्याही क्षणी आम्ही साहेबाच्या बरोबर राहणार, साहेब म्हणतील ते निर्णय आम्ही ठरवणार.
बर, काय सांगाल एक युवक म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे? हर्षवर्धन पाटील साहेबांनी काय तुतारी हाती घेतली पाहिजे का अपक्ष लढलं पाहिजे?
तुतारीच हातात घेतली पाहिजे.
तुतारी हाती घेतली पाहिजे. मंडळी, मला वाटतंय नवीनच मतदान, हे मतदार एक नवीन मतदाता असू शकतात येणाऱ्या विधानसभेला आणि यांचं सुद्धा म्हणणं आहे की तुतारी हाती घेतली पाहिजे भाऊंनी येणाऱ्या काळामध्ये. काय सांगाल भैया, येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांनी काय निर्णय घेतला पाहिजे?
मी आम्ही एवढं सांगू शकतो की जे साहेब निर्णय घेतील तीच निर्णय आम्हाला हे असेल.
मग हातामध्ये तुतारी घेतली पाहिजे का अपक्ष लढलं पाहिजे?
जी साहेब सांगेल ते आम्ही करणार.
ह्या होत्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. विधानसभा निवडणूक ही तोंडावर आलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, प्रतिक्रिया परखड मांड आहेत कार्यकर्ते. आणि येणाऱ्या विधानसभेला येणाऱ्या काही दिवसामध्ये काय होतंय हे आम्ही तुमच्यापर्यंत नक्की सह्याद्री जनमतच्या माध्यमातून घेऊन येऊ. सह्याद्री जनमत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन नक्की क्लिक करा.